आपण पाहता गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. आपण पोचलो म्हटलं भाऊ निंबारी गावात. निंबारी गावात सरकारचं त्या प्रकल्प रस्त्याचे एवढे सरकारनं घायल करून टाकले. लोकांना असं वाटते की खोटंच बोलते. नरेंद्र पाटील म्हटलं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहे. लोकांना असं वाटते की उठाठेवच करते. बे, उठाठेवणी करतो माणूस तो. जनतेच्या जे प्रश्न असते त्याचे उठावणे देऊन ते सरकारपर्यंत पोहोचवते. आणि लोकांना असं वाटतं की याच्यातून राजकारण जर असतं तर पण घ्या बा, मुस्लिम लोक येत नाही याच्यात. पण घ्या, याला येईल काय घेणं नाही काय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची आणि हे मुस्लिम लोक. हे नरेंद्र पाटील पडोळे यांच्या मागे काय याचं प्रमुख जर कारण आपण पाहिलं, तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवतो. लोक आहेतच ना भाऊ, गप आहेत लोक ना, अजून तो लोक यायचे वाटते. हो, लोक लय येतात. आपण तुम्हाला मी पहिल्यांदा धरण दाखवतो. पण 16% फक्त अडवलो सांगव्याचं धरण 16% म्हटलं. निंबारीले 5 किलोमीटर धरण एकदम गावाला टकलं बाबा. का हो काय धंदे लावले हो, बसले उपोषण तपासन. मागच्या वेळेस तुमची तब्येत बघितली होती तरी तुम्ही उपोषणाच्या मागे लागूनच राहिले. आता जर उपोषण नाही पाहिजे, शिवसेनेच्या कळका पाहिजे म्हटलं.
मागच्या वेळेस आपण उपोषण केलं होतं, त्यामध्ये एक महिना आपण दोन्ही किडन्यावर सुजन आल्यामुळं आपण तो उपोषण कानाला खडे लावले. याच्यानंतर उपोषण करणार नाही.
मला तर समजलं उद्धव बाळासाहेब ठाकरेंना म्हटलं म्हणते की शिवसेने शिवसेने उपोषण फुपोषणाच्या मागे लागत नाही, रट्ट्यावर पाहिजे म्हणते.
परंतु बरोबर आहे.
हा,
उद्धव साहेबांचा फोन त्यावेळेस मला आला, त्यांनी सांगितलं उपोषण करणं हे आपलं शिवसैनिकाचं काम नाही. संबंधित जनतेला न्याय देण्यासाठी संबंधित अधिकारी आपण कुठेतरी धारेवर धरला पाहिजे.
मग आता लांबवल्यापेक्षा मूळ मुद्द्यावर येऊ म्हटलं. काय काय साठी चालू आहे? पाणी तर गप्प पडलं इकडे. काय साठी चालू आहे उपोषण?
आमच्या इथून 4 किलोमीटरवर गावा या निंबारी गावाजवळून 4 किलोमीटरवर चंद्रभागा प्रकल्प सांगवा बुद्रुक येथे आहे. आपण आणि चंद्रभागा नदीचं पाणी त्यांनी अडवलेलं आहे. आता सध्या स्थितीत 16% फक्त पाणी त्यांनी अडवलं आहे. 16% अशी परिस्थिती निर्माण झाली की संपूर्ण लोकांच्या घरांच्या पायऱ्यापर्यंत पाणी आलं. पुनर्वसन भूसंपादन ज्याला आपण म्हणतो, ते भूसंपादन करत असताना नदीकाठचा सोडून दिला, नदीच्या वरचा घेतला. अरे माझं म्हणणं आहे, नदी काठावर पाणी येईल की वरच्या शेतात पाणी जाईल पहिले? परंतु ह्या सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार करून या अधिकाऱ्यांनी केल्या. तसंच घरांच्या बाबतीत झालं. काही लोकांचे घरं नदीकाठी आहे, नदीकाठचे घरं सोडून दिले, वरचे घरं घेतले. काल मला फोन आला होता की आपण या चर्चा करू. मी म्हटलं मी आंदोलनाचा इशारा दिला आहे, तुम्ही संबंधित माझ्या उपोषण मंडपामध्ये या सगळ्या जनतेच्या समोर मला सांगा की ते लोकसुद्धा सांगतील की या माणसाचं घर का गेलं नाही, याचं का गेलं, हा विषय नाही.
पैसे मला म्हणणं आहे त्याच्याही घरात पाणी जाणार आहे वरच्या, पण याच्या पण जाणार आहे. परंतु खालचे लोक कशासाठी तुम्ही सोडले हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आज जर आपण पाहतो तर या पाण्यामुळे सगळे शेतीचे रस्ते बंद झाले. आमचं म्हणणं नाही की शेतीचे असे नदीकाठी प्रत्येक ठिकाणी तुम्ही रस्ता द्या, परंतु जे शासकीय रस्ते आहेत ते रस्ते तरी तुम्ही पूर्ववत सुरू करा, अशी आमची शासनाला मागणी आहे. आज हे आंदोलन फक्त आजचा हे आंदोलन आहे. आज रात्रीपासून या आंदोलनाची काय रूपरेषा बदलेल हे सांगता येत नाही.
म्हणजे हे फक्त प्राथमिक स्टेज वाटते, नंतर ते जिमाखात आहे ते जरांगे स्टाईल वापरू राहिले का तुम्ही?
हे कसं आहे, आंदोलन करत असताना हे फक्त आंदोलन कर्त्यालाच माहीत असलं पाहिजे आणि त्याच्या सूचना मी जे माझे संबंधित आंदोलनकारी या गावातले असो परिसरातले असो त्यांना त्या त्या टिप्स मी गुप्तपणे देणार आहे. आज आपल्याला कोण्या ठिकाणी काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे, कारण प्रशासन जर आपल्या गोष्टीवर किंवा आपल्या अर्जावर विचार करत नसेल, जनतेच्या अर्जावर जर विचार करत नसेल तर त्याच्यासाठी कूटनीती, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेली कूटनीती वापरल्याशिवाय पर्याय नाही आणि तोच पर्याय खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी वापरणार आहोत. शासनाला आणि प्रशासनाला सळो की पळो करून सोडून लोकांचे जनतेचे प्रश्न आम्ही निकाली काढणार आहोत.
नाही नाही तर मग बाकीचं आंदोलन बा मोठ्या भपक्या मारता आणि प्रसिद्धी झाली की सोडून देत, तसं करसान बाबा.
बिलकुल नाही. तुम्ही पाहिलं, तुम्ही साक्षीदार आहे माझ्या आंदोलनाचे. सगळे क्लास 1चे ऑफिसर माझ्या सभा मंडपा आपलं आंदोलन मंडपामध्ये आल्याशिवाय आणि त्यांच्याजवळून सगळ्या मागण्या वधून घेतल्याशिवाय मी आमरण उपोषण सोडलं नाही.
तुमचं नाही आंदोलन पाहताना मी पाहत असतो की तुम्ही बंद खोलीत आंदोलन करत ना, जे काय आहे ते लोकांच्या समोर तुम्ही ते सर्व अधिकाऱ्यांकडून वधून घेता. म्हणूनच आज हे जे लोक इथं जमलेले आहेत हे याची साक्ष आहे की नरेंद्र पाटील हा माणूस मॅनेज होणारा नसल्यामुळे त्यांच्या मागं हे लोक आहेत. बरं, येणाऱ्या काळात हे आंदोलन जर लांबलं तर?
कसं आहे, हे आंदोलन जसं जसं लांबेल तसा तसा प्रतिसाद जनता सुद्धा आम्हाला देणार आहे. मी जनतेसाठी या ठिकाणी आलो आहे. माझं कोणतं शेत या प्रकल्पामध्ये जाणार नाही, माझं कोणतं घरही जाणार नाही, परंतु मी खऱ्या अर्थानं जनतेसाठी जे पुनर्वसन बाधित लोक आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं मी हा पवित्रा घेतला आहे आणि तो पवित्रा शेवटावर नेल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
हे होते उबाठा सेनेचे अमरावतीचे जिल्हाप्रमुख माननीय नरेंद्रभाऊ पडोळे. निंबारे येथील प्रकल्पग्रस्तावर जो अन्याय झाला त्यासाठी त्यांनी तिथे ठिय्या आंदोलन छेडलं. आज त्याचा पहिला दिवस. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन बालभाऊ मोळ.